नमस्कार यूट्यूब फॅमिली. तर अ, तुम्हाला सांगितलं होतं की मी पुण्यामध्ये येते खास माझ्या मित्रांना भेटायला आणि फायनली इथं आली आहे. तर तुम्ही आत्तापर्यंतचा ब्लॉग पाहिलेला असेल की कसा झाला आहे आपला प्रवास. दुसरी गोष्ट म्हणजे इथं आली आहे आणि माझी तब्येत खूप बिघडली आहे. ऑलरेडीच आजारी होते, तुम्ही आधीच्या ब्लॉगिंगमध्ये पाहिलं. आणि तसंच इकडं क्लास आहे हा माझा आणि इकडं आहे आमचे पंटर लोक. तर इकडं तुम्ही बघू शकता क- पाठीमागं अक्षय आहे, इकडं आहे आपली अंजली.
तू काय बोलायला सांगितलं होतं? तू काय बोलायला सांगितलं होतं? ही बोलली नाही.
ये गंदी बात थी यार, ये नहीं बोलना था. असं विचारून कोण बोलतो?
अरे मला मला समजत नाही तुला. यू आर काय?
येस.
पहिले घेऊन ये
YouTuber.
I am not YouTuber, you are YouTuber.
हे अशा आहे आमचा क्लास आणि इकडं आहे अक्षय. तर अं,
Hi, hello.
पुढं बाय बाय.
<laughs> आता तर हाय हॅलो बोललाय.
पिक्चर चालू होने के पहले ही खत्म करना चाहती है ये अपनी अंजलि.
हा.
इसको देखो.
अंजली ना.
ए, तुझ्या तुझ्या ऑडियन्सला सांग आपण आपण नाटक पाहायला येणार.
हो, आणि आमचं खूप मस्त अशी प्रॅक्टिस झाली आहे. तर अ, हा माझा पथनाट्याचा प्रोजेक्ट आहे आणि खूप छान प्रॅक्टिस चालू आहे. तर पुण्यामध्ये असणार आहे आणि असंच तुम्हाला भरपूर ठिकाणी आम्हाला पाहायला भेटणार आहे. सो लवकरात लवकर आपण भेटूयात. अं, तुम्ही सांगितलं होतं की पुण्यात आल्याच्या नंतर ना मी तुम्हाला कन्फर्मली सांग सांग म्हणून, पण मी सांगू शकले नाही. बट मी पुण्यामध्ये आहे, एक आठवडाभर असणार आहे. सो ज्यांना कुणाला भेटायचं आहे त्यांनी लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करा, कमेंट्स करा आणि लवकरात लवकर माझ्या भेटा. आपण खूप साऱ्या गप्पा गोष्टी करणार आहोत. आणि तसेच रील्स पोस्ट केलेले आहेत, तर इंस्टाग्रामला लवकरात लवकर फॉलो करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय.
केवढं मोठं.
आ?
आज आम्हाला संध्या मॅडमने पहिल्यांदा व्हिडिओमध्ये घेतले, त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.
अरे.
मेरा दिल. चला, आवाज नाही येत, नंतर न बोल.
एक एकर तूच मला पार्टी दिली पाहिजे. एक एकर जमीन घेतली ना तू?
हा, एक एकर जमीन घेतली आणि त्या एका एकरात मी एक टरबूज लावले.
एका एकरात एकच?
ए बाबा, अरे ते काय साधं सुद्धा टरबूज नाही, हे भलं मोठं टरबूज आहे.
तर अशा प्रकारे आमची प्रॅक्टिस सुरू होती आणि तुम्ही पाहिलं की कशा प्रकारे मस्तपैकी डायलॉग्स असे घेत होते सगळेजण. खूप मस्त अशी प्रॅक्टिस आम्ही केली आणि त्यानंतर खूप धिंगाणाही घातला. खूप एन्जॉय असा केला आम्ही पुण्यामध्ये. सो कोणाला भेटायचं असेल तर नक्की त्यांनी माझ्याशी कॉन्टॅक्ट करा आणि आपल्या कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि आपल्या इंस्टाग्रामच्या आय डीला फॉलो करायला विसरू नका. त्यानंतर ना मला जायचं होतं बाहेर, म्हणून आम्ही निघालो दुसरीकडे.
गधुळाचे.
अरे,
आणि त्यात माझी तब्येत खूप जास्त बिघडली होती, पायांवरती खूप सूज आली होती, मला खूप जास्त त्रास झाला या गोष्टीचा.
उपचार सुरू करू. तोपर्यंत काही गोष्टी लक्षात ठेवा. खोकताना तोंडावरती रुमाल आणि अ, कापडाचा वापर करा. दोन दिवसांनी
रामूची काय रिपोर्ट आले असतील याची उत्सुकता तुम्हालाही असेल, तर मलाही आहे. चला तर मग बघूया काय रिपोर्ट आले.
चला.
रामूजी.